नमस्कार, आज 16 जानेवारी आणि आपण बघणार आहोत 17 जानेवारी रोजी सकाळची थंडी कशी राहील या संदर्भाची माहिती. त्यासोबतच थंडीची लाट कशामुळे येते, तर ही शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी माहिती आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वप्रथम जर बघितलं आपण तर नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 10 ते 12 अंश सेल्सिअस, खास करून छत्रपती संभाजीनगरमध्ये 9.2 अंश सेल्सिअस किमान तापमानाची या ठिकाणी नोंद झालेली आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील इतर विभागामध्ये देखील थंडी बऱ्यापैकी जाणवत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि जालना, परभणी, हिंगोली, बीड, पुणे, सातारा, सोलापूर या ठिकाणी जे तापमान आहे तर जवळपास 12 ते 14, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी 14 ते 16, धाराशिव, लातूर, नांदेड 14 ते 16, सांगली, कोल्हापूर, सोलापूर 14 ते 16. किनारपट्टीला आतापर्यंत थंडी जाणवत नव्हती, परंतु आता या ठिकाणी बऱ्यापैकी तापमान खाली गेलेलं आहे. जवळपास 14 ते 16 तर काही ठिकाणी 16 ते 18 अशा प्रकारचं तापमान राहिलेलं आहे. उद्या सकाळची थंडी बघण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचा विषय आपण बघूया की थंडीची लाट कशामुळे येते. तर जे रात्रीचे वारे आहेत तर ते सक्रिय झाल्यानंतर थंडीची लाट ही येत असतात, ज्याला ध्रुवीय वारे म्हणतात. तर हे वारे चांगल्यापैकी आता सक्रिय आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर भारतामध्ये. आणि आपण या अगोदर शेतकऱ्यांना या संदर्भात माहिती देखील दिलेली आहे की उत्तर भारतामध्ये 9 तारखेला आपण व्हिडिओ सांगितला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की उत्तर भारतामध्ये थंडीची लाट येईल, ज्यामध्ये खास करून पंजाब, हरियाणा, दिल्ली या ठिकाणी जे तापमान आहे चांगल्यापैकी खाली आहे. दिवस देखील या ठिकाणी थंड आहे आणि सकाळची थंडी म्हणजेच अतिशय तीव्र अशी थंडीची लाट आहे. पंजाबमध्ये 1 अंश सेल्सिअस किमान तापमान, दिल्लीमध्ये देखील 3, 3.5, 4च्या आसपास या ठिकाणी तापमान जाणवत आहे. उत्तर प्रदेशमध्ये देखील 6 ते 10 अंश, बिहार, झारखंडमध्ये देखील ही स्थिती आहे. मध्य प्रदेशचा उत्तर विभाग देखील या ठिकाणी अशाच प्रकारची परिस्थिती आहे. अतिशय चांगल्यापैकी या ठिकाणी थंडी आहे. तर हे कशामुळं थंडीची लाट आहे हे आपण तुम्हाला सांगितलेलं आहे की रात्रीचे वारे सक्रिय झालेले आहेत. ते तुम्हाला समजण्यासाठी सोप्या भाषेत सांगतो की हे जे रात्रीचे वारे आहेत तर हे केव्हा सक्रिय होतात, तर हे हिवाळ्यामध्ये सक्रिय होतात. तर हे समजण्यासाठी आपल्याला आपलंच एक छोटंसं उदाहरण आहे की शेतकरी मित्र जेव्हा गहू पेरतात आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा रात्री गव्हाला पाणी चालू असतं तर तेव्हा अचानक रात्री 1-1:30च्या नंतर वारे हे सुटत असतात आणि त्यामुळे पाणी चालू असताना गव्हाला जर पाणी चालू असलं आणि वारे जर आले तर गहू पडत असतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की यालाच रात्रीचे वारे असे म्हणतात. तर हे कुठे तयार होतात, तर हे जे ॲटमॉस्फिअर आहे म्हणजे वातावरण आहे, तर हे वातावरणामध्ये अनेक वेगवेगळे हवेचे स्तर आहेत. तर हे जे सगळ्यात खालचा तपांबर हा स्तर आहे आणि त्याच्या वरच्या बाजूला स्थितांबर आहे आणि या दोन्हीच्या माध्यमामध्ये ही जी ध्रुवीय वाऱ्याचा स्तर आहे तर अशा प्रकारची या ठिकाणी ध्रुवीय स्थिती निर्माण होते, ज्याला रात्रीचे वारे म्हणतात. तर हे कशा प्रकारचे तयार होतात, तर खास करून आपण एक उदाहरणासाठी बघू, हे आपल्या भारतावरती तयार झालेलं नाही, भारत आपला आउटर एरियामध्ये आहे. याच्या जसं एखादं चक्रीवादळ असलं, इथं चक्रीवादळ आहे आणि त्याची वाऱ्याचे जे आउटर आहे तर ते महाराष्ट्राचे विदर्भाचे अशा असलं तर या ठिकाणी वाऱ्याची गती कमी राहील, तर या ठिकाणी खूप जास्त राहील, त्याच्याजवळ अधिक राहील, इकडं कमी कमी होत जाईल, अशा प्रकारची स्थिती असते. म्हणजेच ते उत्तर गोलार्धामध्ये याची स्थिती निर्माण झालेली आहे. तर हे कशा प्रकारचे होते समजून घ्या, समजण्यासाठी उदाहरण आहे. दक्षिणेकडे पृष्ठभागाचं तापमान या ठिकाणी गरम आहे आणि उत्तरेकडे तापमान थंड आहे. तर या ठिकाणी जे आहे तर हे जे रात्रीचे वारे आहेत तर हे सक्रिय होत असतात. तर याच्या बाहेर बाहेर जे आहे, बाहेरचा जायचा जो विभाग आहे या ठिकाणी याची गती वाऱ्याची कमी होत जाते. 105 ते 320 किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी याची वाऱ्याची गती असते. आणि याच्या जे सेंट्रल आहे तर या सेंट्रलच्या ठिकाणी जवळपास हजारो किलोमीटर प्रति तास याचा वेग असतो. आणि याची वाहण्याची जी दिशा आहे तर ही पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारची वारे वाहत असतात. आणि अशा प्रकारचे वारे वाहिल्यामुळे त्या प्रदेशावरती थंडीची लाट ही येत असते. त्याचप्रमाणे उत्तर भारतामध्ये तीव्र अशी थंडीची लाट आहे. आता आपल्या लक्षात आले असेल की थंडीची लाट कशामुळे येते आणि कशा प्रकारची होते. तर हे जे रात्रीचे वारे आहेत तर हे हिवाळ्यामध्ये सक्रिय होतात. तर हे केव्हा सक्रिय होतात याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची निश्चिती नाही आहे. फक्त याला जे वातावरण अनुकूल जर मिळालं तर हे वारे सक्रिय होतात. म्हणजे विरुद्धार्थी वातावरण मिळणं म्हणजे उत्तर विभागच नाही, हे कोणत्याही दिशेमध्ये तयार होऊ शकतात, पण याच्या विरुद्धार्थी बाजूला थंड आणि एका बाजूला गरम वातावरण निर्माण झाल्यास हे वारे सक्रिय होतात. छोटं उदाहरण तुमच्या भाषेमध्ये समजून सांगायचं म्हणजे की बोंडाळीसाठी जर वातावरण निर्माण झालं तर बोंडाळी पडणार. त्यानंतर मावा, तुडतुडे, थ्रिप्स याला जर वातावरण अनुकूल मिळालं की हे आपल्या पिकावरती हल्ला करणार. हे हल्ला केव्हा करतात? जेव्हा याला वातावरण निर्माण अनुकूल बनतं त्यावेळेस याचा उद्रेक हा वाढत असतो. बुरशीचा देखील ज्यावेळेस धुके धुई पाडतात त्यावेळेस बघा आपल्या पिकावरती कांदासारखं पीक असेल, भाजीपाला पीक असेल, करपा वगैरे वाढतो. का वाढतो? तर याला वातावरण अनुकूल मिळालं, धुई धुक्याचं वातावरण मिळालं. अशाच प्रकारचं हे रात्रीचे वारे देखील हिवाळ्यामध्ये कोणत्याही स्थितीला हे सक्रिय होऊ शकतात. परंतु खास करून काय असतं माहिती आहे का, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये याला वातावरणाची जी भिन्नता आहे तर ती मिळत असते. कारण एका बाजूला जो सूर्य आहे तर तो उत्तरायण होत असतो, म्हणजे त्यावेळेस उष्णता या ठिकाणी वाढत असते आणि उत्तर बाजूलाही थंड अशा प्रकारची स्थिती असते आणि त्यामुळे याच कालखंडामध्ये हे सक्रिय होत असतात. आता आपले संपूर्ण काही लक्षात आलेलं आहे. आता आपण बघूया उद्या सकाळची थंडी कशी राहील या संदर्भातची माहिती. तर दक्षिणेकडे जे तापमान असेल तर जवळपास 14 ते 15च्या आसपास या ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे. आणि उत्तरेकडील जो संपूर्ण महाराष्ट्र आहे तर या ठिकाणी 10 ते 12, परंतु खास करून नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे तापमान असेल, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी उद्या सकाळी बऱ्यापैकी थंडी राहील. खास करून छत्रपती संभाजीनगरमध्ये 8 ते 10 अंश सेल्सिअसच्या दरम्यान म्हणजे 9 ते 10च्या दरम्यान या ठिकाणी राहण्याचा अंदाज आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 10 ते 13, खास करून 11 ते 13च्या दरम्यान तापमान राहील. किनारपट्टी उद्या काहीशी थंड होण्याचा अंदाज आहे. जवळपास 14 ते 15 अंश या ठिकाणी तापमान जाणवेल. दक्षिणेकडील जे असेल तर 17 ते 18च्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. जे नवीन शेतकरी असेल तर त्यांनी अशाच प्रकारच्या आपल्या चॅनलवरती माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकरी मित्रांना आपला व्हिडिओ आवडत असेल त्यांनी व्हिडिओला लाईक देखील करत जा, आपल्या नातेवाईकांना देखील पाठवत जा, कारण की ते देखील आपलेच बांधव आहेत, ते देखील शेती करतात, त्यांना देखील नियोजन आधारित शेती करता आली पाहिजे. आणि आपण त्यासोबतच मान्सून 2024 जुलै महिन्यात आणि त्यानंतर मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे देखील अपडेट दिलेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी ती बघितली नसेल चॅनल सबस्क्राईब करून नक्की बघा. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.